स्टार्ट.
आणि आरतीला हे सूर्यचंद्र तारे, हे मायभू तुझे मी फेडीन पांग सारे. आणि आरतीला हे सूर्यचंद्र तारे, आई तुझ्या पुढे मी आहे अजून ताना, शब्दात स्वर माझ्या आता हळूच पाना. हे मायभू तुझे मी फेडीन पांग सारे, आणि आरतीला हे सूर्यचंद्र तारे. हे मायभू तुझे मी फेडीन पांग सारे, आणि आरतीला हे सूर्यचंद्र तारे.
माझी व्यथा कशाला, जेव्हा तुझ्यामुळे या जन्मास अर्थ आला. ये मायभू तुझे मी फेडीन पांग सारे,
आणि आरतीला हे सूर्यचंद्र तारे. हे मायभू तुझे मी फेडीन पांग सारे, आणि आरतीला हे सूर्यचंद्र तारे.
पाय धूळ घेतो जेव्हा तुझी जराशी, माझी ललाट रेषा बनते प्रयाग काशी. ये मायभू तुझे मी फेडीन पांग सारे,
आणि आरतीला हे
सूर्यचंद्र तारे.
हे मायभू तुझे मी फेडीन पांग सारे, आणि आरतीला हे सूर्यचंद्र तारे. आई तुझी अशी मी गाईन रोज गाणी, आई तुझ्या दुधाने केली भिजून वाणी. हे मायभू तुझे मी फेडीन पांग सारे, आणि आरतीला हे सूर्यचंद्र तारे, ये मायभू तुझे मी फेडीन पान सारे, आणि आरतीला हे सूर्य चंद्र तारे.
काय तुम्हाला पेन पेन्सिल आहेत ना सर्वांकडे? एक्झामचं परीक्षेचं साहित्य आहे सर्वांकडे? ओके, चांगली तयारी करा, चांगले मार्क पडले पाहिजे आपल्याला. पुन्हा मग परीक्षा झाल्यानंतर जेव्हा रिझल्ट तयार होतो, पॅरेंटला दाखवला जातो, तेव्हा मग ते म्हणतो माझंही झालेलं नव्हतं, मी आजारीच होतो, मी ॲबसेंट होतो, माझ्याकडे पेन नव्हता, हे नव्हतं, हे कारण नको आहे. मी तयारी आधीच करायची. त्यासाठी आपण त्याच्याकडे पेन नसेल, काय पेन्सिल नसेल, त्याने आधी सांगायचे अगोदरच, त्याची आपण व्यवस्था करू. आलं लक्षात सगळे? कोणाचे काय अडचण तिकडे पाठीमागे? भोसकर, गोसावी, हां.
डिमांड करू द्या.
फोर्थ स्टँडर्डला पेन नसतो, तुम्हाला पेन्सिल आहे, पेन्सिल बॉक्स दिला ना तुला आणून? हां हां, मावशी देते, मावशी आहे. मला मार्कर पेन आहे ना, मावशी देते. मार्कर पेन आणून परत देऊन टाकू ते. हां, ते जर नाही तुला. हां, ठीक आहे, आपण उद्या डिमांड करू.
डिमांड करा जर साहित्य नसेल तर.
हा.
हा, डिमांड स्लिप वरती लिहा.
आज बघून घ्या तुम्ही तुमच्याकडे काय नाही ते मग डिमांड करा उद्या.
बघून घ्या आणि कारण नसताना काही घ्यायचं नाही तिथून.
ते मिळून जाईल.
हा, त्याचे चार्ज पडतात आपल्या नावावरती.
स्टोअरमध्ये जे काही
त्याच्यामुळे इरेझरची आवश्यकता आहे, फक्त इरेझर घ्या.
हां
पेन्सिलची आवश्यकता आहे, फक्त पेन्सिल घ्या. पेन लागतं, पेन घ्या. पण तुम्हाला पेनची गरज नाही, चौथीला आहे ना तुम्ही.
हां,
हां, पेनची आवश्यकता नाही तुम्हाला, अजिबात वापरू नका पेन.
इरेजर मिळून जाईल, पेन्सिल नसेल ते भेटेल.
पेन्सिल इरेझर मिळून जाईल तुम्हाला.
स्टोअरमधले जे काही वस्तू घेतात त्याचं बिल नावावर पडलं असं हे लक्षात घ्या नवीन मुलांनी. त्याकरता तुम्हाला पॅरेंट दिला तर आपण गेट पास देतो, बाहेरून काय आणायचं तेवढं बिल होतं.
तुमच्या पालकांच्या नावावर ते बिल टाकलं जातं, मग ती फी भरावी लागते.
म्हणजे पालक म्हणतात एवढं बिल आलं सर, एवढं हे झालं.
आणि कारण नसताना काही घ्यायचं नाही तिथून.
हां
परीक्षेची तयारी सुरू झाली तुमची? युनिट टेस्ट एक्झाम आहे जवळ, बरोबर ना? ऑगस्ट सुरू झालाय, 15 ऑगस्टच्या जवळपास आपली एक्झाम असते.
हां
त्या अनुषंगाने अभ्यासाची तयारी करा. मार्क्स पडले पाहिजे सर्वांना चांगले, हो की नाही?
हां,
टेबल वगैरे नाही ना सर्वांची? रोज चाललंय ना वरती टेबल लर्निंग? हां, चांगला अभ्यास करायचा, चांगले मार्क्स पाडायचे, पेपर व्यवस्थित लिहायचे, अक्षर चांगलं काढायचं पेपरमध्ये. हां, टीचरला वाचता आलं पाहिजे काय लिहिलं काय नाही.
म्हणजे प्रॅक्टिस करा, जे लिहून घेतलेले पुन्हा एकदा परत.
आणि
ते वर्कबुकमध्ये, नोटबुकमध्ये राईट करा म्हणजे
समजलं नाही तर टीचरला विचारून घ्यायचं.
तुमचं
शिकवलेलं कळालं नाही तर विचारायची जबाबदारी आपली आहे, हो की नाही? आपण विचारलं पाहिजे, भेटलं पाहिजे. नोटबुक चेक करून घ्यायच्या तुमच्या टीचर्सकडून. हां, ते चेक झालेल्या पाहिजे सगळ्यांच्या.
पेपरला क्वेश्चन पेपरमध्ये क्वेश्चन समजला नाही तो विचारायचा. तिथे टीचर असतात, त्यांना हे मॅडम, हे सर, मला काय हा क्वेश्चन
हा, रीड करून घ्यायचा. शक्यतो तुम्हालाच रीड करता यायला पाहिजे तो. हां, तुम्ही फोर्थला आहे, छोटे नाही तुम्ही आता.
मिनिंग कळत नाही एखाद्या इंग्लिश हे
हा, मिनिंग नाही समजलं तर मग तुम्ही विचारून घ्यायचं, पण क्वेश्चन रीड करता आला पाहिजे तुम्हाला व्यवस्थित.
क्वेश्चनचं तुम्हाला येत असतं, पण क्वेश्चन समजला नाही मुळे ते देता येत नाही त्याचा आन्सर. आलं लक्षात? कोणाचे काय अडचण आणखी? काटो चष्मेवाले जे त्यांनी आपली काळजी घ्या, चष्मा पडणार नाही, फुटणार नाही,
किती जण आहे स्पेक्टवाले रे?
चार
1, 2, 3, 4.
Raise your hand.
चौघांना आहे लावलेले. ओके,
काळजी घ्यायची, आपलं पडणार नाही, फुटणार नाही त्याची. कोणाची काय अडचण आणखी आता हाऊसमध्ये, मेसमध्ये, तुमच्या बाबतीत, क्लासच्या बाबतीत? बुटवळे तुम्हाला ते सांगितलं मी. आमच्या तुला म्हणलं ना, बॅग तुझ्या हाऊस याच्यामध्ये, क्लासमध्ये बॅग
काहीच कोणतं ध्यानावर नाही राहत त्याचं. येडं नाही आवरी कोणतंच व्यवस्थित.
अभ्यास करायचा व्यवस्थित.
शिकून घ्या आता, सर्व कम्प्लिशन करून घ्यायचे आज. इकडे मला दाखव काय म्हणतो पाहिजे काय नाही.
परीक्षेची तयारी चालू झाली का? ऑगस्ट महिना सुरू झालेला आहे. 15 तारखेच्या जवळपास आपली युनिट टेस्ट असेल. फिफ्थ स्टँडर्डचे तुम्ही सगळे. हा, आणि 15 तारखेच्या पुढे म्हणजे 15 ऑगस्ट नंतर कदाचित 16, 17, 18ला असू शकते किंवा 1-2 दिवस मागे पुढे होतील. आपली युनिट टेस्ट सुरू होणार आहे आणि युनिट टेस्टच्या दृष्टीने तुमचा अभ्यास होणं गरजेचं आहे. मार्क्स पाहिजे मला. सगळ्यात खतरनाक कार्यक्रम तर पेपर झाल्यानंतर होणार आहे, कारण की आपण पेपर झाल्यानंतर एक रिझल्ट मीटिंग घेत असतो. रिझल्ट मीटिंगमध्ये ज्या मुलांना मार्क्स कमी पडले त्यांची नोंद केली जाते का अभ्यास करत नाही म्हणून. समजलं? त्यांच्या पॅरेंट्सला वेळीच कल्पना दिली जाते की तुमचा बाळ अभ्यास करत नाही म्हणून. पनिशमेंट पण होते, तो काही विषयच नाही. त्याच्यामुळे तुम्हाला व्यवस्थित अभ्यास करावा लागेल. तो कोणी मागे एकूण बसलेला? Sit properly. तू मागे बस बाळा, त्याला पुढे बसू दे. हो पुढे कोणी तो?
अभ्यास चालू आहे ना सर्वांचा? मला मार्क्स कमी पडलेले चालणार नाही हं, सांगून ठेवतो. आणि बेशिस्तपणा अजिबात खपून घेणार नाही मी तुमचा. आता तुम्हाला 2 महिने संधी दिली मी सुधारायला. 2 महिने तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी शिकायला मिळालेल्या आहे. आत्रे नीट राहायचं, हा नाटकं करायची नाही, बाद झालं आता. हा अभ्यास कर आणि व्यवस्थित राहा हाऊसमध्ये. ते दोन्ही व्यवहार आहे. कुठे गेला तो अपूर्व? खोड्या करतो दुसरा, नाव येतं कोणाचं? अरे शाश्वत खोड्या करतो, अपूर्वचं नाव येतं, समजलं का? हाय खोडकर, तर बंद कर या खोड्या. हा एक प्रेयर म्हणा चला.
करोति कल्याणम् आरोग्य धनसंपदा शत्रुबुद्धि विनाशाय दीपज्योती नमस्ते. दिव्या दिव्या दीपकार कानी कुंडल मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार. दिव्याची ज्योती माणिक मोती, दाराची लक्ष्मी घरात घरच्या पाहुन नमस्कार. ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. तू सर्वांना देवा आमची हीच प्रार्थना, सुविचारांना काम बुद्धी दे, सुविचारांना तारा नसू दे, सदा पाठीशी तुझ्या राहू दे. आस करे करुणाकना देवा आमची हीच प्रार्थना. श्री अनंता परशोधना पद्मनाभा नारायणा जगच्या जनार्दना अनंतगणा विनाशा सकल देवा देवा कृपाळुवा केशवा आनंदा मानभवा सदाशिवा सदरूपा चक्रधरा विश्वंभरा गरुडध्वजा करुणाकरा सहस्रपादा सहस्रकरा क्षीरसागरा शेषशयना कमलनयना कमलापती मज बोलती भवत्या सुखा भवत्या सुखी वामनमूर्ती त्रिविक्रमा अकाये सगुणा निर्गुणा जगज्जनक्या जगजीवना वासुदेव देवकी नंदना बाळरांगणा बाळकृष्णा तुकाला लोटांगणी मजल्यावरे वाही चरणी हीच करतसे विनावणी भवबंधनी सोडवावे नमो तुला रे जोडू हातांना सांभाळ देवा तुझ्या मुलांना सुबुद्धी दे रे सुशांती दे रे सुमिती दे रे समाप्ती दे रे नको ते छाया प्रकाश देवा सांभाळ देवा तुझ्या मुलांना. गुरु ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः.
ठीक आहे. टेबल लर्निंग चालली ना? कितीपर्यंत टेबल झाले? 20. हां, उभा राहत. कोणता टेबल लर्न आहे तू चांगला म्हण, याच्या मागे म्हणा.
25 1 25. 25 1 25. 25 2 50. 25 2 50. 25 3 75. 25 3 75. 25 4 100. 25 4 100. 25 5 125. 25 5 125. 25 6 150. 25 6 150. 25 7 175.
25 7 175.
25 8 200. 25 8 200. 25 9 225. 25 9 225. 25 10 250. 25 10 250.
Sit down. Garud, stand up. 13चा म्हण.
13 1 30. 13 1 30. 13 2 26. 13 2 26. 13 3 39. 13 3 39. 13 4 52. 13 4 52. 13 5 65. 13 5 65. 13 6 78. 13 6 78. 13 7 91. 13 7 91. 13 8 104. 13 8 104. 13 7 13, 13 9 171. 13 9 170. 13 8 130. 13 8 130.